महापालिका कर्मचाऱ्यांचे आजपासून काम बंद आंदोलन. कर्मचाऱ्यांचे पाच महिन्यांपासून वेतन थकले. परभणी शहर महानगरपालिकेतील कर्मचाऱ्यांना गेल्या पाच महिन्यांपासून पगार न मिळाल्यामुळे कर्मचारी वर्गात तीव्र असंतोष निर्माण झाला असून या मनपा कर्मचाऱ्यांनी आठ ऑक्टोबरपासून काम बंद आंदोलन करण्याचा निर्णय घेतलाय. महानगरपालिकेला कर्मचाऱ्यांच्या पगारासाठी शासनाकडून मिळणारे सहाय्यक अनुदान अपुरे असल्यामुळे पगार वेळेवर देता येत नाहीयेत. या संदर्भात मनपाकडून शासनाकडे वाढीव अनुदानाचा प्रस्ताव पाठवण्यात आला असला तरी अद्याप त्यावर कोणताही निर्णय झालेला नाहीये. परिणामी कर्मचाऱ्यांवर आर्थिक संकट ओढावलं असून अनेकांवर उपासमारीची वेळ येऊन ठेपली आहे. मनपा प्रशासनात मनमानी कारभार सुरू असून काही कर्मचाऱ्यांना नियमबाह्य पदोन्नती देण्यात आली आहे, तर अनेक कर्मचारी वीस वर्षांहून अधिक सेवा करूनही पदोन्नतीपासून वंचित आहेत. आज दिनांक आठ ऑक्टोबरपासून महानगरपालिका कार्यालयासमोर काम बंद धरणे आंदोलन सुरू करण्यात आलेलं आहे. या आंदोलनात महाराष्ट्र राज्य नगरपालिका नगरपंचायतचे सर्व अधिकारी कर्मचारी संघटनेचे संस्थापक अध्यक्ष के के आंधळे, अधिकारी कर्मचारी संघटनेचे अध्यक्ष नासेर बापू खान, के के भारसाकळे, विशाल उफाडे यांसह मनपा कर्मचारी सहभागी झाले आहेत.
महानगरपालिका parbhani येथील शिक्षण विभाग यांचे सोळा महिन्यापासून वेतन राहिलेले आहे. आमचे घराचे हप्ते, आमचे घर खर्च, दवाखाने हे कसे करायचे? एवढे महिने आम्ही राहायचं कसं? आम्ही उपासमार करत आम्ही इकडे तिकडे शिक्षक फिरत आहोत, पण आम्हाला एकच उत्तर की बजेट नाही, बजेट नाही. हे काय प्रत्येक वेळेस बजेट नाही हे ऐकून आम्हाला कंटाळा आला आहे. आमचा दिवाळीपूर्वी आमचा पूर्ण पगार करण्यात यावा आणि हे जे आंदोलन चालू आहे यांना पूर्णपणे पाठिंबा आहे सर्वच कर्मचाऱ्यांचा, महानगरपालिकेचा सगळ्यांचाच वेतन व्हावं, दिवाळीपूर्वी पूर्ण वेतन व्हावे अशी मी आयुक्त साहेबाकडून अपेक्षा करते. महिन्याचे वेतन आमचे करून आम्हाला सहकार्य करावे आणि शिक्षकांचे पूर्ण आणि तसेच महानगरपालिका कर्मचाऱ्यांचे जे अडचणी निर्माण झालेल्या आहेत ते पूर्ण करावेत अशी त्यांना नम्रपणे विनंती करते, हात जोडून विनंती करते साहेबांना.
पालिका अधिकारी कर्मचारी व स्वच्छता कामगार संघटना याच्या वतीनं आज आमची शासनाकडून वेतनवाढ अनुदान लवकरात लवकर सहाय्यक अनुदान वाढीव मान्य करावा म्हणून प्रशासनाच्या विरोधात व तसेच पाच महिन्यापासून आमची पगार नाही सेवानिवृत्तवाल्यांची आमची ते आम्हाला दिवाळीच्या अगोदर ती दिली पाहिजे, याकरिता आज सर्व महानगरपालिका अधिकारी कर्मचाऱ्यांनी हा कामबंद आंदोलन पुकारलेला आहे. जोपर्यंत आमचे पाच पगार आणि शासन आमचा वाढीव अनुदान मान्य करत नाही तोपर्यंत आमचा असंच पूर्ण महानगरपालिका कामबंद आंदोलन चालणार आहे.
आ- आ- आता आमच्या सर्व सर्व कर्मचाऱ्याची उपाशी मारायची वेळ आलेली आहे. आमच्या सर्व कर्मचाऱ्यांच्या मुलाचा शिक्षणचा प्रॉब्लेम आहे, बरेच आहेत, पाच महिन्यापासून पगार नाही आणि आज आज सगळे दूधवाले, किराणा दुकानवाले सगळ्यांनी आमचं बंद केलेलं आहे. तर आज आ- आ- आमचे जे कर्मचारी आहे त्यांची अ, फार बिकट सुविधा आहे. करिता आम्हाला ज्यावेळेस आमची पूर्ण पाच पगारी आणि आम्हाला शिक्षण विभागाचाही पाठिंबा भेटलेला आहे, त्यांचे तर सोळा महिन्यापासून पगार नाही, तर त्यांचीही पगार पूर्ण देण्यात यावा याकरिता आज हा ब- काम कामबंद आंदोलन आहे. आणि आम्ही सर्व parbhani शहर नागरिकांनाही विनंती करणार आहोत आणि सगळे अं, व्यापारी महासंघाला म्हणणार आहेत की तुम्ही आमचा पाठिंबा द्या, कारण parbhani महापालिका हे कार्यालय parbhaniला सुंदर सगळं करायचं असते आणि पाच पाच महिन्यापासून आमच्या अ, कर्मचाऱ्याला पगार नसली तर आम्ही काय करणार? आणि शासन parbhaniला ना निधी पाठविते, त्याच्यामुळे प- parbhani शहराचा विकास बी होत नाही. त्यामुळे श- शासनाचा वेध घेण्याकरिता आम्ही काम बंद आंदोलन केलेलं आहे. तर आमची शासनाला अशी विनंती आहे की आमचं जे वाढीव अनुदान आहे ते लवकर लवकर मान्य करावा. आणि आयुक्त साहेबाला अशी विनंती आहे की तुम्ही अ- काही करा, उडी घ्या, काय करा, पण आमची दिवाळीच्या अगोदर पूर्ण पूर्ण पगारी करा आणि शिक्षण विभागाचेही करा, सगळ्याचेच करा, असं आमचं म्हणणं आहे.
नऊ दोन हजार रोजी आम्ही मंत्रालयामध्ये धरणे आंदोलन करू सहा तारखेला म्हणून आम्ही नोटीस दिली होती, परंतु आता या पूर परिस्थितीमुळे त्या ठिकाणी मंत्री लोक आमदार कोणी नसल्यामुळं आम्ही त्या सहा तारखेचं रद्द करून आज दिनांक आठ पासून parbhani महापालिकेसमोर सर्वच महापालिका व कामबंद आंदोलन आंदोलन करून आम्ही हे धरणे आंदोलन चालू केलेलं आहे. आमच्या प्रमुख मागणी आहे पगारासाठी वाढीव अनुदान देण्यात यावा शासनाने आणि जे काही शासनाने अनुदान वाढवून दिलेलं जी थकबाकी आहे ती देण्यात यावी. आणि parbhani महापालिकेमध्ये जो सध्या चाललेला मनमानी कारभार, ज्या गैरपद्धतीनं ज्या पदोन्नत्या झालेल्या आहेत आतापर्यंत, त्या पदोन्नत्या र-, रद्द करून नियमानुसार पदोन्नत्या देण्यात यावी आणि सर्वच कर्मचाऱ्याला दिवाळीच्या अगोदर पाच महिन्याचा पगार प-, सेवानिवृत्त कर्मचाऱ्याला आणि रेग्युलर कर्मचाऱ्याला पाच महिन्याचा पगार देण्यात यावा. आज आठ तारखेपासून आंदोलन चालू केलेलं आहे. आता शिक्षण म्हणणं शिक्षक लोकांनी बी आम्हाला पाठिंबा दिलेला आहे, त्यांचा तेरा चौदा महिन्याचा पगार नाही, म्हणून शासनाने याची दखल घेऊन लवकरात लवकर आमचं अनुदान वाढवून देऊन आमच्या पगारात द्यावा, आमची दिवाळी गोड करावा अशी कर्मचाऱ्याच्या वतीने विनंती. जोपर्यंत आमच्या मागण्या मान्य होणार नाहीत तोपर्यंत आमचं आंदोलन थांबणार नाही, शंभर टक्के असंच चालू राहील अशी आमची विनंती शासनाला.
लोकनायक न्यूजकरिता राहुल धबाले, parbhani.
Loknayak news.